शेतकरी बांधवांनो, तुम्हीही मक्याची लागवड करत आहात का? जर करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, इथं जर तुम्ही बघितलं तर चांगल्या पद्धतीने हा मका निघलेला तुम्हाला दिसतोय. आता मका म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की बियाणं एवढं महाग आहे, त्याचबरोबर पहिला जो डोस देतो त्यामध्येच आपला कित्येक खर्च होऊन जातो. आता मित्रांनो, या शेतामध्ये पहिले कपाशी होती, त्यानंतर ती कपाशी आपण टिलरच्या माध्यमातून काढून टाकली आणि त्यानंतर मग याच्यामध्ये रोटर करून मग याची मक्याची लागवड तुम्ही बघू शकता. आता मका लागवडीचे अनेक अनेक प्रकार आहेत. आता इकडे जर बघितलं तर तुम्ही सरी वरंबा पद्धत त्या हिशोबानं मक्याची लागवड आहे, परंतु ती लागवड खालीच आहे. आणि इकडे जर बघितली तर ही चायना मेथड जी की जवळजवळ त्याची लागवड, आता ही शक्यतो लागवड ड्रीपच्या माध्यमातून चांगली बेस्ट मानली जाते, कारण ड्रीपचं जे लॅटरल असते मधात असते आणि इकडून तिकडून त्याला अर्धा अर्ध्या फुटावर पाणी पोचते. आता इथे जर बघितलं तर तुम्ही बघू शकता अर्धा फूट हे आणि अर्धा फूट हे आणि थोडंसं म्हणजे जेमतेम 1.25 फुटावर याची लागवड आपल्याला पाहायला मिळते. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मधातला जो गॅप आहे तो जेमतेम 2.5 फूट आपल्याला इकडे दिसते. आणि बरेचदा आपल्याला शेतकरी मित्र कंप्लेंट करतात की टोकनच्या माध्यमातून जेव्हा आपण लागवड करतो तर पाहिजे तशी लागवड चांगली होत नाही. आता इथं जर बघितली तर तुम्ही सारखी आणि शार्प लागवड तुम्ही बघू शकता. आता हे कशामुळे झालं असेल, मग चांगल्या पद्धतीने लागवड का निघला असेल हा मका? आता काय होते, जर तुमची जमीन भुसभुशीत नसेल तर काय होते की जेव्हा आपण टोकन चालवतो तर त्याच्यामध्ये व्यवस्थित तर टोकन चालत नाही, काही दाणे खाली जातात, काही ती वरती जातात, तर कमी अधिक प्रमाणात ते दाणे निघतात. मजुराकडून जशी आपण लागवड करतो त्याहीपेक्षा भारी ही इथं लागवड आपल्याला पाहायला मिळते. याचं कारण एकच आहे, कारण जेव्हा ही जमीन तयार झाली तर एकदम मऊ अशी ही जमीन झाली आणि सारख्या कुठेही कमी जास्त असं हे जमीन नव्हती. मग त्याच्यामध्ये जे टोकन चाललं तर टोकन जेव्हा आपण सरी याच्यामध्ये काढलेली होती आणि त्याच्यामध्ये हे टोकन चालवलं, मग टोकन जसं चालवलं तर त्यामध्ये व्यवस्थित ते टोकन चाललं. आता इथं कुठं कुठं जे तुम्हाला वाटते की निघलेलं नाही आहे तर एकंदरीत ते बियाण्याचा प्रभाव किंवा मग त्या जमिनीचा दोष, म्हणजे कुठं कुठं खडकाळ मुरमाड जी जमीन आहे तिथं मग कमी जास्त प्रमाण आपल्याला पाहायला मिळते. परंतु जिथं जमीन एकदम शार्प आणि चांगली आहे तिथं व्यवस्थित तेवढ्याच अंतरावर तुम्हाला मक्याची लागवड तुम्हाला पाहायला मिळते. तर तुम्ही जर टोकननं लागवड करत असाल तर सर्वात आधी हे गरजेचं आहे की तुम्हाला तुमची जमीन व्यवस्थित रोटर करून घेणे गरजेचं आहे. रोटारेटर जेव्हा तुम्ही चालवतात तर ते चांगल्या पद्धतीने भुसभुशीत करणे गरजेचं आहे. आणि सरी जेव्हा तुम्ही काढतात तर त्यामध्ये मग सरी काढल्यानंतर त्याच्यामागे तुम्ही जर टोकनच्या माध्यमातून त्याची लागवड केली तर चांगल्या पद्धतीने त्याची लागवड होते, मजुरांचा पूर्ण खर्च वाचून जातो. आता हे जर बघितलं क्षेत्र तर हे 3 एकराचं क्षेत्र आहे, तिथपर्यंत खाली काही त्यांची लागवड आहे ती अशा पद्धतीने आहे आणि काही अशी अशी लागवड आहे, म्हणजे पॅरलल काही लागवड आणि काही परपेंडिक्युलर लागवड अशी म्हणता येईल. आज आता तो मक्याचा प्लॉट योगायोग आपल्याला दिसला आणि चांगल्या पद्धतीने लागवड इथं दिसली आणि जे शेतकरी आहेत त्यांची आपली भेट झाली होती तर त्यांनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीने लागवड. आता इथं तुम्ही बघू शकता कुठं कुठं तोडे, याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. तोडे निघतातच, पडतातच, परंतु मजुरांचं जर म्हटलं तर हे 3 एकर क्षेत्र लावायला एकरी 4 मजूर म्हणजे 4 त्रिक 12 आणि 12 12 त्रिक 36 म्हणजे 3-3.5 हजाराच्या आसपास यांना ही मजुरी लागली असते. परंतु जर तुमचं टोकन असलं तर टोकन नसलंही तुमच्याकडे तर बाहेरून मार्केटमधून एक साधारणतः 400-500 रुपयाला एका दिवसाचं भाडं आणि तो मजूर म्हणजे 800 रुपयामध्ये तुमचं हे पूर्ण 3.5-3.5 एकर आरामात त्याची लागवड होते. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं की जेवढी तुम्ही कॉस्ट कमी कराल शेतीमध्ये, जेवढा खर्च कमी कराल तेवढंच तुम्हाला त्याचा एकंदरीत फायदा होईल आणि हा फायदा झाला आहे म्हणून हा व्हिडिओ आपण तुमच्या समोर आणलेला आहे. आता इथं जर बघितलं तुम्ही तर कुठं कुठं तुम्हाला असं वाटत असेल की मग इथं थोडंसं कमी जास्त मका निघलेला आहे, तर तो काय झालं आहे की जेव्हा आता याचं जे पाणी आहे हे स्प्रिंकलरच्या माध्यमातून आहे, तर स्प्रिंकलरचं जिथं जिथं पाणी जास्त पडलं असेल, त्याच्यावरती झाप पडली असेल तर तिथंच कुठंतरी तो प्रभाव जाणून येते, अन्यथा सगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने आणि क्वालिटीने ते मक्याची जी एकंदरीत क्षमता आहे ती आपल्याला इथं दिसत आहे. चांगली अशी लागवड आपल्याला पाहायला मिळत आहे, त्याचबरोबर चांगलं उत्पन्नसुद्धा यांना होईल अशी सुद्धा आपल्याला आशा आहे, कारण जे अंतरावर बरोबर बरोबर जसं पाहिजे तसं तसं त्या हिशोबानं त्याची जी मक्याची एकंदरीत आपल्याला लागवड दिसते. आता इथं कुठं तोडे वगैरे आहेत तर ते नंतर ते त्याच्यामध्ये लावतीलच, परंतु एक जो रेशो आहे तो जेमतेम 90-95% आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने. आता इथं जर हे बघितलं हे तास तर तुम्ही बघू शकता की इथं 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 असं चांगल्या पद्धतीने इथं मक्याची उगवण झालेली आहे. आता मक्या जर म्हटलं तर कुठला बियाणं आहे तर तुम्हाला दाखवतो. ॲडव्हान्टा कंपनीचा, त्याच्यामध्ये 2 येतात, त्यापैकी कुठला आहे तो आपण आता बघू. तिकडे त्यांचं हे पण आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही जर मक्याची लागवड करत असाल आणि एकंदरीत तुम्ही कशा पद्धतीने लागवड करत असाल तर ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्याला सुद्धा त्याचा फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतीमध्ये जेवढी तुम्ही खर्च कमी कराल तेवढा निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. इकडे बघू शकता ॲडव्हान्टा 741, याच्यामध्ये दोन व्हेरायटी आहे, तर 741 आहे आणि एक दुसरी कुठली तरी आहे 752 की काहीतरी, तर ती पण व्हेरायटी चांगली आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला मक्याचं नियोजन इथं दिसलं आणि निश्चितच चांगल्या पद्धतीने नियोजन दिसलं म्हणून आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही कोणकोणती पिकं घेतात, कशा पद्धतीने तुमची लागवड असते ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता बऱ्याचदा आपण सुद्धा याची लागवड केली होती, परंतु आपलं ते सक्सेस झालं नव्हतं टोकनच्या थ्रू, कारण आपलं काय होतं की जमीन अशी ओबडधाबड होती आणि तिथे काही दाणे खूप खोलवर गेले, काही वरतीच आले राहिले, तर त्यामुळे आपलं ओबडधाबड निघलं होतं. आणि हे ज्या पद्धतीने लागवड तुम्ही बघू शकता इथं पण 741 ही जी लागवड चांगली सदलेली आपण म्हणू शकू, म्हणून आपण हा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही जर मक्याची लागवड करत असाल आणि तुम्हाला निश्चितच चांगलं उत्पन्न होत असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून तुमचं कसं कसं नियोजन असते ते येथे सांगा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन.